धर्माला, आमच्या समाजला सगळं हे आहे बघा, सगळं पाक बटोकान ठेवले लोकांनी. काय दिलंय सांगा?
कोण केले असते हे असे भटकंती? हां, घरदार बायका पोरं सोडून सगळं.
असा व्यवसाय करून त्यांना असा जगणारा कोण शत्रू आहे सांगा? आपल्या समाजा सो आपला समाज सोडून शान
नाही. नाही नाही नाही. त्याच्यात काय आहे का? साप, विचू, काटा. हां.
काय कशाला येतोय आमच्याकडं?
हां.
आमच्याकडे जर आला असता ते विचारान जर आम्हाला हे केलं असतं तर आमचं जीवन जगणं लईंदीच गेलं असतं काळं पांढरं होऊन.
हं. सगळं बिरोबाच्या भरवशावर.
हा ह्या हाय हो भगवंत म्हणायचं आमच्या पाठीशी आणि ह्योच आमचं संरक्षण करणारा म्हणायचं, नाही तर कुठलं कोण काय आहे हो.
हां. तुम्ही
रात्र आता रात्री इथं पाऊस पडायला लागला, कोण आहे इथं आमच्याशिवाय?
हां.
सगळी घरात नाही आपली दारू दाखवून निवांत.
बरोबर.
आम्हाला इथं कोण आहे?
तर उद्या देव बसणार आहे ते, आता तुमचं काय नियोजन आहे?
काय नाही बघा, ज्याला माणूसबळ कमी आहे त्यानं का नाही हाही जनावर सांभाळत इथं बसायचं.
हं. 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 आणि देवाकडे कधी जाताय मग?
तेवढं जाव जवळ असलं जायचं तर तेवढ्या तेवढं जाऊन यायचं, नाही लांब असलं तर भगवंताला म्हणायचं इथनंच परमेश्वरा तू आणि मी एवढंच.
हं. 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 आणि तुमचा देव कधी करताय मग तुम्ही?
आमचा देव करायचं की निवांत आपलं थाऱ्यावर गेल्याशिवाय तर आम्हाला विश्रांती कुठल्या आले बारा चोवीस तास असंच ये थारा मुशान काय नाहीच व्हायला, सारखं फिरायचं.
हं. हं. हं, हं.
पार्टी कसं फिरत्यात का नाही, हे असं फिरायचंच नुसतं.
हं.
हे काय बरं, हे काय या का दोन जनावर कुठल्या दाव्याला बांधायचं हो त्याला आणि कुठली वैरण टाकायची, काय काय चालत नाही.
हं. बरोबर. बरोबर.
आज ह्या बांधाला तर उद्या त्या बांधाला, कोण वाटण जाता तर शिवा देते, कोण मा कोणा राणा सोडलं की दुसराच कोण शिवा देते.
हां. आता कोणी शिव्या दिलत्या काय तुम्हाला?
आता काय हे का दोन इथे काय त्याला काय हे नाही. आता हे जीवन कुठून जनावर गेलं म्हणलं का नाही चालू झालं बघा.
हां.
शिवाय देणारी वेगळीच असतात, बाळ म्हणणारी वेगळीच असतात, अशी करते.
हं.
आता एक जण इथं चाराय सांगायला आणि त्याच्या रानात सोडली की तिथं शेजारी काय म्हणतोय, आपण चाराय गावते म्हणतात, तू आमच्या आईला गाडव लावायला होते, असं नाही असते ना.
हं. हं. हं, बरं. बरोबर.
असे लोक करणारे भरपूर असते. येळाच्या पोटी एक नाही दोन कसणार भेटतोय आम्हाला यजमान
हं.
असे तर करतात, हाणामारा करतात.
हाणमार करते ते काय?
ह्या याला काय सांगता पंचायत मध्ये न्या, चला दंड द्या, हे द्या ते द्या.
हं.
कुठला द्या दंड तुम्हाला?
हं, हं,
तुम्हाला दंड द्या आणि आम्ही कुठं काय करायचं
हं. बरं, मग बकरी बी उचलून येते ते वाटतं अधनं-मधनं.
नेत्यात.
हं.
मग संध्याकाळी काय करायचं बघा, प्रत्येकजण एक दोन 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 तास बसायचं, रासारी ताटणूक करायची, सकाळपर्यंत आणि उठायचं, व्यवसाय करायचा.
हं, हं.
का तर आपलं हे जन्म आहे. गाव शिव सोडून आम्ही इकडे आलो म्हणल्यानंतर दिवसभर एक कोणाला तरी मी तू चार शिवा देतील, मारतील, काय बी करतील. कुठं एखाद्या चार नेली किंवा एखादं कोणातरी जत्रा कुठून खाल्लं बिलं तर
म्हणजे आठ तासाची झोप होत्या का नाही तुमची?
काय आठ तासांनी कसल्याचं काय.
हां.
आणि एखादा कोणतरी म्हणतोय मला जरा लय कंटाळा आलाय, कोणा म्हणतोय मला बरं नाही, कोणतरी काहीतरी अचानक एखादं गावाकडे काहीतरी काम निघालं तर गावाकडे जात्यात.
हं. हां.
गावाकडे गेली म्हणलं की एक चार दोन दिवस तिकडे राहिले की त्याचं सगळं इथं बघायला लागतंय.
बरोबर बरोबर.
हे खातं वाईट लवड्याचं आहे.
हं.
काय थोडे आपल्या समाजात आता लोक का नाही आपल्याला हे मिळेना झाले सगळं काय असं ते संरक्षण जंगल बिंगलचं म्हणा किंवा हे असं काहीतरी त्यासनी व्यवसाय मिळणार चांगला म्हणणार का नाही.
हं.
काय थोडी लोक आता ही कावल्यात आता या धंद्याला.
हां.
हे आता असली पोरं आता काय करणार आहेत आता, असली पोरं आता ही अशीच जरा जरा शाळा शिकली म्हणलं का नाही आमच्या माघारी इकून टाकणार आणि आपलं
जरा जरा पंधरावी झाल्या.
पंधरावी झाल्या का?
मग ते माहिती बघणार, ते सपला विषय.
पंधरावी झाल्या पोराची?
होय, ह्या तर पंधरावी ती पंधरावीच आहेत आता मगाची पोरं होती ते.
ठीक आहे, एका वारगी जाईल.
दोन्ही बी?
होय, ती शाळेची पोरं आहेत आता नंतर मग काय करणार सांगा की आता
हं.
आता स्टाफला होता मागले.
मग काय नोकरी बिकरी बघितली नाही?
काय मग आता या हे करणार झालं मग आपल्या समाजाच्या पोरासने
काय?
पैसा काढून घ्यायचा आणि कुठेतरी जरासं मोठ्या लोकांनी पैसा सारला म्हणलं की जरा कुठेतरी चन्नीत गावलं म्हणलं की हो चला बाहेर वा,
हां. हं. हं.
असंच आहे हो. आणि आम्हासारख्या लोकांनी काय माहिती लागू दे त्यात.
हां.
आता तुम्हाला जी काय माहिती आहे आपल्या आपल्या ह्याच्यासाठी आम्हाला ती माहिती आहे तिथली नाही.
हां.
आम्ही काय म्हणणार हो होय खरं आहे, ह्यांनी बोलतात लय भारी चांगला आहे, काय आम्हाला माहिती आहे त्यातलं. मग मोरलं
मग नोकरीसाठी कुठे प्रयत्न केला नाही का पोरांनी?
काय माप प्रयत्न करतात. दहा वेळा फार्म भरले असतील आणि दहा वेळा मागं आले असतील.
हं. हं. काय पैसे मागते ते का?
पैसाच की पैसा मागायचा, दोन लाख द्या, तीन लाख द्या, चार लाख द्या, कुठले पैसे द्यायचे.
हां हां हां.
आणि मधला आणि ते मेन साहेब असतो त्याच्यापाशी काय असते पैसे, मधले आधीच की पैसे मागतात,
चार लाख काय तुमच्याकडे नाही ते? हां हां. बरोबर बरोबर.
असं असते ते.
आणि मग हे आपलं म- आरक्षण मागते ते धनगर, आणि मग ते आपल्याला आरक्षण मिळत नाही तर त्याचं काय करायचं?
काय कुठलं कोण देते किती बघा. आपल्या समाजानं आंदोलन करून बघितलं, काय काय करून बघितलं, सगळं जाऊन मोर्चा काढून बघितलं, कुठली सवलत दिली,
हां.
कुठली सवलत दिली सांगा त्यांनी. सवलत अजिबात नाही,
म्हणजे पोरांना नोकरी बी नाही, शिकायला बी अडचण आहे, शिकायला तर पैसे.
काहीच नाही. शिक्षणला पैसे मग आता आहे आपलं घालायचंच, आपलं घालत राहायचं, काय तर शिकून द्या तिकडे म्हणायचं, झाली शानी तर झाली शानी म्हणायचं.
हं.
शिकून शिकून आता पंधरावी बद्दल आलं आता, मग आता आणि काय शिकायचं नाही आता,
मग मेंढरा मागे चला.
मग आता काय करायचं. मग आता मेंढर राखत राखत आणि आणि फार्म भरत्यात, अर्ज करत्यात, देत्यात,
बरं.
चाललेलंच आहे.
भोले.
बोले.
हं. काय करायला हे?
पिल्ल्यानी चारा.
हं, हं.
हे पिल्ल्याचं असं बांधायचं,
हं.
मग पिल्ली खात्यात. खाली पायात टाकलं की तुडवत्यात.
हं, हं, हं.
हे असं बांधायचं व्यवस्थित,
हं, हं.
मग ते घाण लागत नाही. धर बा.
गावात काढले बे, अरे तुटलं की.
अरे अरे, तुटलं कसं रे?
सोड
सगळं
गाठ बांधायला पाहिजे
गाठ मारायची तेवढं थोडं.
तुला आता हे.
हे मागं राहिलेल्या पिल्ल्यांसाठी आहे का?
हा, मागं इथं येळभर ठेवता का नाही त्या पिल्ल्यांच्या सगळं.
गावात कुठलं काढलं हे?
असं रानातलं आणायचं हुडकून, बाजरीतलं, मक्कातलं शेतकऱ्यांचं.
हां हां. खाते ती का दिवसभर?
दिवस दिवसभर आणि सांच्या पण आणि घालायचं, एवढं काय पुरतं की.
फुरतंय का एवढं? हम्म, हम्म,
परत लिंबाचं पालं घालायचं. बारकं पडलं होतं. बा
हम्म.
बंद ते टाकून बा.
तांबा
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. कधी खाताना पाहिजे. बोला बोला. तुमचं किती झालंय म्हटलं शिक्षण?
डिग्री कंप्लीट पंधरा Science B S होय.
Arts, commerce, science? B S C झाले? अरे बापरे. बी एस सी मग पुढे एम एस सी केलं नाही का?
नाही, भरती आहे ना, केलं नाही.
अ, कशात ट्राय करत होता?
आर्मीला.
आर्मीमध्ये?
हम्म.
बरं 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 बरं. मग हे घरचे मेंढर आहेत म्हणून हे करायला लागतंय.
होय.
आपल्या पोरांना नोकऱ्या नाहीत आहे ना?
तर काय.
हां.
होय.
मग कशात रिजेक्ट झाला तुम्ही?
एक्झामला फिजिकल.
हां
एकदा फिजिकलला रिजेक्ट झालो, एकदा एक्झाम.
हां
पोलीसला एक्झामला.
हां. काय अभ्यास केला नाही का?
नाही केलता, पण कॉम्पिटिशन लय आहे ना.
हां हां हां.
हम्म.
आपण एस टीमध्ये आहोत, पण आपल्याला एस टीच्या फॅसिलिटीज मिळत नाही ना.
होय, ओबीसीमध्ये आहे.
हां हां, बरं.
ओबीसीमध्ये आहे ना आपला. पण आरक्षण तीन टक्के आहे.
हां, पण तेवढं पुरत नाही का?
पुरत नाही.
हां, आपल्याला जास्त पाहिजे आरक्षण.
हम्म. होय, अजून
दादा, बी एस सीला कुठला विषय कुठला होता?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री होता.
होय.
मग अ, ते industrial chemistry, bio chemistry, organic chemistry वगैरे असते की एम एस सीला.
होय होय.
मग का शिक्षणाची काय आर्थिक परिस्थिती नाही म्हणून पुढे शिकला नाही की का शिकण्याची इच्छा नाही?
भरतीसाठीच की.
हां
भरतीसाठीच नाही, पुढं मी काही शिकलो नाही.
हां हां पण जरा बोलूया या विषयावरती नंतर. आणि दादा, तुमचे किती झाले शिक्षण?
माझी पण बारावी.
बारावी. अरे वा, बारावी झाले. सायन्स का आर्ट्स का कॉमर्स?
आर्ट्स.
आर्ट्स. छान. वयाच्या कितव्या वर्षापासून मेंढर राखताय?
किती अठरा?
दहा अकरा वर्षाचं असल्यापासून. हं, हं. म्हणजे कळतंय तसं मेंढरा मागच आहे. तुम्ही कुठे ट्राय केलं नाही का?
भरतीला बघितली.
हां,
भरतीच की.
बरं. मग
काय झालं नाही, मेरिटला नाव लागलं अजून.
हां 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 भरतीसाठी ट्राय करत होता.
बांधणी तिकडे जाऊन ते सांगू.
त्याला हाक कशी मारते मेंढराला?
हा, त्याला काय हॅ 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 म्हणलं की येते सगळे.
मेंढराला हाक कशी मारते?
हॅ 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 हे बघा इकडं आली.
हां हां हां, असं ना.
हॅ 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 ती वाट आहे.
हं, हं, हं.
हॅ केलं की नाही पिल्ला आहे तेवढंच बघणार आहे.
हां, असं ना.
होय. बारक्या बा बालपणाची सवय आहे. हा हा केलं की नाही पिल्लू येते, कोपरं घेतात.
हां, त्याला बोलाव बघू.
हॅ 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 कोल्या हॅ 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 हॅ. आलं बघा. हॅ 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 हॅ. कशी पोरं बारकी येतात तशी शाळेतली मास्तर कशी येतात का नाही हा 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 हा.
हां हां हां. तुम्ही किती वर्ष झाली मेंढ राखताय?
आम्ही आता झालं की आता आमचं ज- बत्तीस चाळीस वर्ष जन्म आमचा ह्यातच झाला का शाळा नाही काय नाही.
जन्म गेला. बरं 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 बरं.
ते आमचं असंच गेलं.
चहा आला की?
साहेब चहा घ्या अगोदर.
चहा घेऊ.